बाबा ये बाबा तुझे बच्चीचे कार्याला. Hi guys, good morning.
Good morning.
आता आम्ही निघालोय. कुठे जायचा?
कुठेतरी जायचा.
कुठेतरी नाही जायचा, गोकर्णाला चाललोय. सगळे तयार झालेत बघा. निकिताई कशा आणि खालती ए वरची मम्मी, आमची आई, खालची काकू, ही दादांची आई, यो दादांचा बाबा, यो खालचा बाबा, ए भाऊजी, अंशू, हे अंशू, हे कायरा, हाय कर.
हाय.
ही मामी, ही हा हर्षित. चला सगळे निघालेत. बस पण आमच्या आलेली आहेत. आणि बस मध्ये जाऊन कोण बसले? पहिला सीट बुकलेला हा समताईचा, वरची पप्पानी. बोलतो तुम्ही मला ब्लॉग मध्ये घेतली नाही. ऐकर आता. हाय
गणपती बाप्पा.
लाल बाबा. हो करा बस. बबलू दादा सगळे वाला.
नाचत नाही.
इथे भाऊजींची फरमाईश आलेली आहे गाणी, खास स्पेशल गाणी झुमकावाली पोर. तर बाबू बाबू आता गाणी, बाबू गाणी लाव भाऊजींसाठी खास. हा तर भाऊजीसाठी गाणी लागलेला खास.
अरे
आई झुमका आई झुमका आई झुमका वाली पोर. पोऱ्याने नवस केला. भाऊजी कातोरी झाली ना. भाऊजी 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 नाचणार.
नाचा नाचा.
गाईज आमचा मामा बघा नाचतोय. कशा कशा इकडे बघ. शांताबाई उसकी पायल जैसे बनते. छम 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 छम. आलं ना ना? ए, नाचा, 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 नाचा. ए, शांताबाई. गाईज अजून एक खास गाणी लागणार आहे निकिता यांनी भाऊजीसाठी खास. तर आता लावते मी कसा बघा, ऐका तुम्ही. नागिन निघाली, नागोबा धुलाया लागला, बेलांची नागिन निघाली, नागोबा धुलाया लागला. तिला असं करा. तुमचं नागोबा पुढं. खास मामीसाठी गाणे आहे. जानेमन, ओ जानेमन. मामा ये मामा तुझे बच्चीचे कार्याला ये मामा. बसून मागले जरा कशाला बोलरू. मामा ऑन फायर.
तर काय आता सगळ्यांचं नाचून झालेलं आहे न कशाची जाम मोठी कमाई झालेली आहे. कशा आता बोलशील आता तू कसं वाटतं?
मी सगळ्यांचे पैसे रिटर्न दिलं, माझ्याकडे एक रुपया नाही.
काही रिटर्न दिलं नाही. चार चार हजार रुपये जवळ घेतल्या नाही.
हा बघा,
आता ही आम्हाला पार्टी देणार आहे इथून गेल्यावर. आम्ही हिच्यावाला पार्टी घेणार आहोत.
चार हजार रुपये माझ्यावर आहेत.
चायनीज खायला जाऊ, मॉल मध्ये जाऊ, केएफसी खाऊ. कसं गोव्याची हिरोईन, आमचा बाबा, दादांचा बाबा,
कृष्णा दर्शन
यो वरचा पप्पा,
बाथरूम आहे बाजूला, दर्शन आहे बाजूला.
यो कुणाल मामा,
हा बाबू ब्रो, इवा इवा फॉरेनची बाटली
यो DEVANSH BHOIR, ही आमची उंबाड्याची क्वीन, इवा दादांची आई, तेव्हा आमचा भैयाजी, भैयाजी,
भैयाची दरवाजा
यो आमचा खालचा बाबा,
हजारची नोट वाचून इकडे दाखव.
ही खालची आई. ती नोट सांगते दे, कशाला दे. ही समता, हे आमचा अंशू शेठ भैया, अंशू भैया,
अंशू भैया, अंशू
हे आमचे मामा,
मला नाही रे.
हे बघा भाऊजी, भाऊजी आणि आजी माझी कायरा,
का पोहतो आणि पिशवीन.
हा, इथं थांबा, चप्पल देतो.
हे आमचे दुसरे भाऊजी,
हा, ही कायराची बी दे बेटा.
ही रुपालताई आली. अजून कोण बाकी आहे? चला लवकर.
नाही आणू दे.
ही आली वरची मम्मी. चला लवकर. अ भैया फिर से आ गया. ही आली आमची आई, ही आला हर्षित, आर्मी, ही मामी.
बाय.
चला सगळे. तर गाईज आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या इथे. ही माझी क्यूट क्यूट बहीण बहीण दोन हजार रुपये देणार, मला दोन हजार रुपये देणार स्पेशल,
चला दुकानावर आता, चल दुकानावर. आता यांना काहीच पैसे पाहिजे म्हणून ही मला गोरी लावतात, नाही तर हात फूट अशी करतात.
आणि मला केएफसी पण खावणार. आई बघा, आईला गरम होत, जाम गरम होत नाही.
गरम होतो म्हणून डोक्यावर घेतली.
<laughs>
ए वाव संजय ते बघ.
गाईज आमची सेनोरिटा, गाईज आमची सेनोरिटा,
ही आमची
ही आमची कायरा बेटू,
ही आमची अप्सरा.
उंबरठ्याची क्वीनची मुलगी, ही उंबरठ्याची क्वीन.
ए काय रे चष्मा घालतो? आई चष्मा घाल.
कुठले मंदिर आणल्या?
उडपीच्या श्रीकृष्ण मंदिर.
मंदिराचा रहस्य सांग.
नाही माहित मला.
हा, मग नुसतं झाले का?
आम्ही आता आम्ही बघू, विचारून विचारून सांगू तुम्हाला आम्ही. हा.
आ, तू विचारून सांग पहिले. लाईन कुठं असते त्या समज.
हा, लाईन मध्ये आहे बघ.
लाईनीच्या इकडेच जाता, इकडेच जाता, इकडून पुढे. आता काल पण आमचा बाबा बिचारा शोधायला गेला.
आता नाश्ता नाही केला ना अजून मी.
अ, चक्कर येते का?
हा, चक्कर येते.
चष्मा.
ते ना.
गाईज, इकडे बघा.
बघा सगळी कशी नारळ पाणी पितान. अंशू.
नारळ पाणी थंडा यान जाम.
हा. ही बघ नवरा बायको कशी जोडी जोडी मिळून. बाबा बाबा बाबाने हा का बोकांदाच मारला. आम्ही लिंबू सरबत पितो.
पाणी बघ, साखरवाला बोट घालून बघ.
लिंबू सरबत.